नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथं सकाळी सकाळी लवकर कामावरून इथं कटिंग करायला बसलेले. तर हे अस्तरचं कापड आहे, पण जादाच आहे बघा, 2 मीटरचं हे कापड आहे. तर मला एक ब्लाऊज कटिंग करायचं, तर त्याला मला फक्त किती 80 सेंटीमीटर लागणार आहे, तर ते मला पाहिजे तेवढं मग मी कटिंग करून घेणार आहे. आणि या पिसाची का नाही म्हणजे अम्ब्रेला स्लीव्ज. आता बघा ट्रेंडिंग खूप या बाहीची फॅशन आहे. म्हणजे बघा तुम्ही आता प्रेमाची गोष्ट मालिका बघत असाल तर त्याच्यामध्ये मुक्ताचे जे ब्लाऊज आहेत ना, सेम त्याच पद्धतीने इथं मी हा ब्लाऊजचं बाहीचं डिझाईन करणार आहे. बघा मुक्ताचे सगळे ब्लाऊज तसे असतात बघा, म्हणजे उडती बाही किंवा अम्ब्रेला बाही असं याला म्हटलं जातं. तर त्या अगोदर दुसऱ्या एका कस्टमरचा हा ब्लाऊज होता, तर हा प्रिन्स कट आणि पफ स्लीव्ज म्हणजे फुगाबाहीचा शिवायचा होता. हा फुगाबाही जी असते ना ती त्याचा शिवायचा होता. तर म्हटलं चला अगोदर तो कटिंग करून घेऊया आणि नंतर तो. तर अम्ब्रेला स्लीव्हसुद्धा ना एकदम सोपी आणि इतकी ट्रेंडिंग आहे ना आता की म्हणजे प्रत्येक महिलांची ही मागणी. माझ्याकडे तर मी सर्वात पहिल्यांदा माझा ब्लाऊज तसा शिवला म्हणजे अम्ब्रेला बाहीचा. आणि आत्ता सध्या माझ्याकडे 2 ब्लाऊज त्या तसे शिवण्यासाठी कस्टमरचे आहेत आणि अगोदर 4 ते 5 बायकांनी त्या पद्धतीची स्लीव्ज माझ्याकडून शिवून नेलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या इथे तर खूपच याचा ट्रेड आलेला आहे बघा. तर आणि इथं आता कटिंग झाल्यानंतर मग मी लगेच स्टिचिंग करणार आहे. तुम्हाला थोडक्यात म्हणजे त्या बाहीचं कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर लगेच कस्टमर येणार होतं 4 वाजता, पण अचानक कस्टमरने फोन केला की त्यांना काही अर्जंट काम आलं, त्याच्यामुळे ते उद्या येतील. तरी पण माझा ब्लाऊज 4 वाजेपर्यंत नक्की शिवून होणारच आहे, कारण त्यांच्या ब्लाऊजला पाठीमागेसुद्धा डिझाईन करायची आहे आणि म्हणजे बाहीलासुद्धा. तर जरी अम्ब्रेला बाही शिवायची असली ना, उडती बाही, तरीसुद्धा त्याला आतून मी अस्तरची बाहीसुद्धा जोडणार आहे. म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथे हा जास्त ग्रामीण पण म्हणता येणार नाही आणि जास्त सिटीमध्ये पण म्हणता येणार नाही, असं म्हणजे अशा विचाराची इथं माणसं आहेत या ठिकाणी आम्ही म्हणजे मी राहते. तर इथं असं म्हणजे जास्त काही असं वेगळं काही असं करून चालत नाही, त्याच्यामुळे मग त्याला आतून अस्तरची बाहीसुद्धा जोडावी लागणार आहे. तर इथं त्या बाहीसाठी ना सर्वात पहिल्यांदा पेपर कटिंग करून घ्यावं लागतं. जर तुमच्याकडे कापड जास्त असेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कटिंग करू शकता. जर कपड्याची बचतच तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अगोदर पेपर कटिंग करून घ्या. तर इथं मी सगळं घेतलेलं आहे, पेपर, नंतर अस्तरचं कापड, मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे, सगळं घेतलेलं आहे. आणि इथं आता मी पहिल्यांदा पेपर कटिंग करून घेणार आणि नंतर अस्तर म्हणजे अस्तरचं कटिंग, ती काय सिंपल बाही करायची असते अस्तरची, आणि नंतर मग मेन ब्लाऊज पीसचं कटिंग करायचं आहे. तर लागतोय तेवढा पेपर मी इथं कटिंग करून घेते. तर इथं हा घेतलेला आहे आणि फोल्ड केलेला पेपर आहे बघा. फोल्ड बाजूला जो माझा हात आहे ना मी ठेवलेला, म्हणजे असं दोन बोटे ठेवलेले आहे, ती फोल्ड साईड आहे बघा पेपरची. तर आता इथं मी मार्किंग करणार आहे. तर 5-5 इंचावरती पहिल्यांदा मी इथं मार्किंग करणार आहे आणि एक राऊंड देऊन घेणार आहे. म्हणजे आपण अम्ब्रेला फ्रॉक वगैरे, अम्ब्रेला स्कर्ट वगैरे शिवतो बघा, त्याला कसं आपण गोलाकारामध्ये अगोदर मार्किंग करतो, सेम त्याच पद्धतीने इथं अगोदर मी 5-5 इंचावरती कॉर्नरपासून मार्किंग करून घेते बघा इथं या पद्धतीनं. आणि हा गोलाकार करून घ्यायचा अगोदर. आणि आता काय करायचं, जेवढी पण तुम्हाला बाही उंची ठेवायची आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून असं मार्किंग करून घ्यायचं. तर इथं मी 4.5 इंचावरती मार्किंग करते, कारण मला 3.5 इंच तयार बाही ठेवायची आहे, म्हणून 4.5 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. तुमची जेवढी पण तुम्हाला बाही उंची ठेवायची असेल त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं. तर बघा शक्यतो या बाहीमध्ये समजा तुम्हाला 3 इंचची बाही तयार पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाव इंच का होईना जास्त घ्या. हां, आणि इथं बघा मध्य केला आणि इकडून अर्ध्या इंचावरती एक मी इथं मार्किंग केली आणि इथून असा हलकासा आकार देत त्या मार्किंगला जोडून घ्यायचं आहे. आणि इथं मी अगोदर काय केलं तर मध्यावरती एक मार्किंग केलेलं आहे बघा, तर त्याचं काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगते. तर इथं बघा आपण जेवढी पण पूर्ण उंची आहे त्याचं मध्यावरती एक मार्किंग केलेलं आहे. तर हा आकारसुद्धा इथं आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने ओपन केल्यानंतर दिसेल. तर आणखी काय चेंज करायचं ते पण तुम्हाला सांगते. तर इथून बघा हलकासा आकार द्यायचा, आपण जे मध्यावरती मार्किंग केलं होतं ना तिथं बघा असा मी आकार इथून काढून जोडला आणि ते कटिंग करून घेतलं. तर या पद्धतीने आपली बाही कटिंग तयार होईल. तर इथं आता आपण पहिल्यांदा अस्तरची बाही कटिंग करून घेऊया. तर अस्तरच्या बाहीसाठी काय करायचं, त्या अगोदर तुम्हाला हे मेजरमेंट दाखवते. तर हे जे अंतर मी मोजलं ना ते छाती मापाचा चौथा एवढं आलं पाहिजे. तर त्या अंदाजानेच तुम्ही आपण 5 इंचावरती गोलाकाराचं माप घेतलं. जर तुमचं तेवढं येत नसेल तर तुम्ही 5.25 किंवा 4.5 कधी असं, म्हणजे तुमचं जेवढं छाती मापाची रुंदी आहे चौथा तेवढं आपल्याला तिथं माप आलं पाहिजे. तर अस्तरची बाही आहे ना नॉर्मल जशी आपण कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं कटिंग करायची आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे, आपण अम्ब्रेला स्लीवची जेवढी उंची घेतलेली आहे त्याच्यापेक्षा अस्तरच्या स्लीवची उंची ही कमी असावी, म्हणजे अस्तरची स्लीव्ज बाहेरून दिसत नाही याच्यामुळं. तर इथं मी कमीच घेतलेली आहे याची उंची, म्हणजे आपल्या अम्ब्रेला स्लीव्जपेक्षा याची उंची कमी घेतलेली आहे. आणि हे कटिंग करून घेतलं, मध्यावरती कट देऊन घेतला.
बघा या पद्धतीने. आणि पुढच्या मुंड्याचा आकारसुद्धा इथं आपण कटिंग करायचा आहे. अम्ब्रेला स्लीव्जमध्ये पुढच्या मुंड्याचा आकाराचं असं काही नसतं, पुढचा पाठीमागचा असं काही नसतं, फक्त अस्तरच्या स्लीव्हचा आपण मुंड्याचा आकार कटिंग केलेला आहे. तर इथं फोल्ड करून मी कापड घेतलेलं आहे आणि जिथे आपली हे पेपर कटिंग ॲडजस्ट होईल तिथे ठेवून द्यायचं. वाटलं तर तुम्ही पिन लावून सिक्युअर करून घ्या, म्हणजे कटिंग करताना हलणार नाही. शक्यतो असल्या कपड्यांमध्ये हे सुळसुळ कापड आहे, हलू शकतं, इकडं तिकडं होऊ शकतं, तर आपल्या स्लीवचा आकार बिघडू शकतो त्याच्यामुळं. तर इथं असं पिन लावा, काही म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ते, आणि हे कटिंग करून घ्या. आहे असं कटिंग करा, कमी जादा वगैरे काहीही करू नका. पेपर कटिंग बरोबर व्यवस्थित असं कटिंग करून घ्या. आणि नंतर मग तुम्हाला पुढची सुद्धा स्टेप सांगते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा सुचिता फॅशन आटपाडी हा सुद्धा चॅनल आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि समोरील घंटीचं बटनही दाबायला विसरू नका. त्याच्यामुळे काय होतं की मी जे व्हिडिओ अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात. तर हे दोन्ही बाहींचं मी एकाच वेळी कटिंग करून घेतलं. तर याच्या खालच्या साईडला पिको करून घ्यायचं आहे आणि अस्तरच्या बाहीला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाही मी या पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर बघा इथं मी खालच्या साईडला पिको करून घेतलेला आहे. बघा इथं छान असं दोन्ही बाहींना सुद्धा खालच्या साईडला पिको करून घेतलेलं आहे आणि अस्तरच्या बाहींना सुद्धा खालच्या साईडला इथं टिप मारून डबल फोल्ड टिप मारून घ्यायचे. तर इथं तुम्हाला टिपसुद्धा मारून दाखवते. म्हणजे बघा या पद्धतीने एकदा फोल्ड करायचं आणि आणखी एकदा फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे अस्तरची बाहीसुद्धा खालच्या साईडनं लॉक होईल या पद्धतीनं. आणि आपण अम्ब्रेला स्लीव्हजला सुद्धा खालच्या साईडनं पिको करून घेतलेलेच आहे. तर या पद्धतीने इथं हे झालं का तयार झालं आपलं. तर या ब्लाऊजच्या पाठीमागच्या डिझाईन आहे ना मी अशी केलेली आहे आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की शेअर करीन. आणि इथं दोन्ही बाही आपण स्लीव शिवून घेतल्या. तर इथं बघा अम्ब्रेला स्लीव जी आहे ना मध्यावरती फोल्ड करायची आणि कट देऊन घ्यायचा आणि त्या कटपासून बरोबर असं तो जो कट आहे तो बरोबर शोल्डरवरतीच आला पाहिजे ब्लाऊजच्या, तरच बाही आपली मध्यावरती परफेक्ट बसते. तर निम्म्या भागापासून जोडायला चालू केलेला आहे मी आणि आता राहिलेला निम्मा भाग इथं जोडून घेते. मध्यावरती कट द्यायचा आणि तो कट बरोबर शोल्डरवरती आणायचा, एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे बाही आपली मध्यावरती बरोबर बसते. तर हा कटोरी ब्लाऊज होता अस्तरचा, तर तो मी इथं त्यालाच अम्ब्रेला स्लीव्ज शिवलेली आहे. तर आता याच्यावरतीच अस्तरची बाहीसुद्धा जोडून घेऊया. तर अगोदर जोडायच्या अगोदर एकदा चेक करायचं बाही आपल्याला बरोबर बसते का, आणि नंतर मग जोडायला चालू करायचं. तर अस्तरच्या बाहीचा सुद्धा मध्यावरचा जो कट आहे तो बरोबर शोल्डरवरतीच आला पाहिजे याची काळजी घ्यायची आणि बाही जोडायची, तरच आपल्या बाही बरोबर बसतात. तर बघा, तुम्हाला या ब्लाऊजच्या पाठीमागच्या डिझाईनचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्याशी शेअर करीन. तर या पद्धतीने बाही जोडून घेतल्या, एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचे आणि इथं या पद्धतीने इथं बघा बाही छान अशी घातल्यानंतर खूप छान लुक येतो. तर तुम्हाला माझा म्हणजे आता हा कस्टमरने ब्लाऊज नेला लगेच, त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे माझ्याकडे घातलेला काही फोटो नाही, पण मी माझा जो ब्लाऊज शिवलेला आहे त्याचा फोटो आहे माझ्याकडे, तो तुमच्याशी मी शेअर करेन व्हिडिओच्या एंडला. तर नक्की बघा, म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर या पद्धतीने दिसतो, तर खूप छान ब्लाऊज दिसतो. तर तुम्ही नक्की बघा, म्हणजे शिवा या पद्धतीने. आणि आमच्या इथे तर खूप बायकांनी हा ब्लाऊज माझ्याकडून शिवून नेलेला आहे. आणि आपण नॉर्मल जशी फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करायची आहे आणि मग नंतर आपल्याला ब्लाऊज हा घालण्यासाठी तयार होतो. तर कस्टमरला एक कार्यक्रम होता, त्याच्यामुळं कस्टमरने म्हणजे खरं तर त्यांनी उद्याच म्हणजे उद्याच येणार आहेत त्या न्यायला, पण त्या गडबडीत येणार आहेत, फोटो काढणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळं मग फोटो तुम्हाला मी म्हणजे मी पण एक हा असा ब्लाऊज दोन आहेत माझ्याकडे मी शिवलेले अशा स्लीवचे, तर त्याचा एकाचा फोटो तुम्हाला मी शेअर करते. तर नॉर्मल जसं आपण कटिंग म्हणजे फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं मार्किंग करायचं आणि ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि एका ताईने मला कमेंट केलेली आहे की ताई तुम्ही कटिंग आणि स्टिचिंगचं शिकवा डीपमध्ये, असं म्हणजे पूर्ण पहिल्यापासून. तर मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती याचे सगळे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत ताई, तुम्ही नक्की बघा. तुम्हाला खूप छान सोप्या पद्धतीने मी त्याच्यावरती कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुमच्या नक्की लक्षात येईल ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे सगळं काही मी त्या चॅनलवरती ब्लाऊजला हात शिलाई कशी करायची सगळ्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ताई, नक्की बघा सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती. आणि तुम्ही कमेंट करून मला सांगितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही माझे व्हिडिओ असेच बघत चला. तर बघा, असं मी आरूला इथं हा ब्लाऊज असा घालायला लावलेला थोडासा, आणि म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर या पद्धतीने बाही दिसते. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो, म्हणजे ज्यांना कुणाला शिकण्याची इच्छा आहे ते सुद्धा हा व्हिडिओ पाहून शिकतील घर बसल्या. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.